इथे bangles बघा, खूप मस्त मस्त bangles आहेत. ते बघा, हे लहान मुलांसाठी छान छान असे कपडे आहेत. हे बघा, इकडे पण बघा मोतीवाले खूप सुंदर सुंदर bangles आहेत या साईडला.
वन फिफ्टी हंड्रेड सब अलग अलग रेट।
ओके, हंड्रेड हंड्रेडची सुरुवात आहे क्या?
ये देखो, ये हंड्रेड के स्टार्टिंग रेंज हंड्रेड है, थ्री फिफ्टी सब अलग अलग रेंज है।
शंभर रुपयापासून सुरुवात आहे. खूप वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये बघा हेअर बँड्स.
टीके के साथ चाहिए, टीका वाला भी है, बहुत सारे वैरायटी।
क्या प्राइस आहे लेडीज बेल्ट का हे?
कौन से वाले? ये आपको वन फिफ्टी।
या ठिकाणी साडी वगैरे ठेवण्यासाठी पाऊच आहेत. हे किती रुपयाला पाऊच? वेगळ्या प्रकारचे आपल्याला hairclip दिसलेले आहेत, चाळीस चाळीस रुपयाला आहे. बघा बघा इथे सुंदर सुंदर आर्टिफिशियल फुलं आहेत असे बघा याच्यात ठेवायला. बघा मस्त वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स आहेत इथे. आणि हा काही मला जरा वेगळा दिसला. हा बघा, ह्याच्या टायमाला बरे आहेत, लग्नाच्या टायमाला लायला. साठ रुपयाला पाच पीस. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात तसंच बनवलं आहे. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरी.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की मार्गशीर्ष शेवटचा गुरुवार होता, देवीचे उद्यापन झाले. त्याच्यानंतर आता हळदी कुंकूचा समारंभ सुरू होणार आहे. तसं की आता बघायला गेलं की makarsankrati जवळ येत आहे, तर बहुतेक हा व्हिडिओ आपला मकर संक्रांतच्या आदल्या दिवशी येईल. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक
तर आज आम्ही चाललो आहोत भुलेश्वर मार्केटला. तर ह्यांना काही हळदी कुंकू समारंभासाठी काही वाण काय बोलतात ते वाण देतात ना, त्यासाठी काहीतरी घ्यायला जायचं आहे.
वान वान
तर तिकडे बोलतात की वस्तू खूप स्वस्त मिळतात काही काही आहेत त्या. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल की आपल्याला काय काय तिथे. आम्ही तर फर्स्ट टाइम चाललोय, पहिल्यांदा चाललोय. तुम्ही लोक पहिल्यांदाच चालले ना तुम्ही लोक?
पहिल्यांदाच चाललंय.
तर पहिल्यांदाच आम्ही सगळे चाललो आहोत. चला तर आपल्याला काय बघायला आपल्याला काय बघायला भेटतं तिकडे ते तुम्हाला तुम्हाला सुद्धा या व्हिडिओतून बघायला मिळेल.
हा,
चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
तर आम्ही आता चर्नी रोड स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि इथे पाहू शकता माझ्या बाजूला चर्नी रोड स्टेशन आणि हे दोन बायका चालल्या आहेत आमच्यासोबत. तर हिला तर तुम्ही ओळखता आणि बाजूची मेवण्याची बायको. आम्ही तिघंजण आज चाललो आहे चर्नी रोडला भुवनेश्वर मार्केटमध्ये. आणि इथून बघूया आपल्याला इकडून आता बोलतात की बरेच जण इथून टॅक्सी मिळते, तर टॅक्सी बघूया इथून टॅक्सी किती रुपये शेअरिंग वगैरे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवील, किती रुपये चार्ज वगैरे येते. आणि इकडून कमीत कमी काहीतरी दोन किलोमीटरच्या आसपास आहे भुवनेश्वर मार्केट. चालत तुम्हाला गेलात तर अर्धा तास लागेल. ब्रिज दिसतो ना, शेवटचा ब्रिज आहे. या ब्रिजकडून तुम्ही खाली उतरलात ना तर खाली उतरलात ते बघा त्या साईडला समोरच तुम्हाला टॅक्सी मिळतील. समोर बघा हे फाय हंड्रेड फॅशन स्टोअर आहे ना, फाय हंड्रेड फॅशन स्टोअर तिकडे लागूनच बघा इथे लाईन लागली टॅक्सी, इथून तुम्हाला टॅक्सी मिळेल भुवनेश्वर मार्केटला जाण्यासाठी. आज पुष्कळ गर्दी आहे त्याच्यामुळे आम्ही टॅक्सीने नाही गेलो. इकडे बघा समोरच टॅक्सी लागते. आणि हे बघा इकडे बँक ऑफ बडोदा आहे ना, त्याच्या अपोजिटलाच इकडे टॅक्सीचं इकडे स्टँड आहे. इकडून तुम्हाला भुवनेश्वर मार्केटची टॅक्सी मिळेल. तर तर आम्ही बहुतेक आता चालत चाललो आहोत, कारण की चालत आम्ही चाललो आहोत, कारण की तुम्ही बोलतात की पंधरा वीस मिनटं लागतात चालत जायला. इकडून तुम्ही सरळ गेलात ना की सेकंड राईट सेकंड राईट घ्यायचा ना,
सेकंड सिग्नल वरून राईट घ्यायचं.
राईट घ्यायचं आहे, सेकंड सिग्नल राईट घ्यायचं आहे, सरळ सरळ स्ट्रेट जायचं आहे, भुलेश्वर मार्केट आला. तरी पण मी दाखवीन तुम्हाला आता चालत कसं चाललोय ते आम्ही. या रस्त्याने सलग आपल्याला चालत जायचं आहे आणि इथून आपल्याला सेकंड राईट सिग्नलकडनं घ्यायचं आहे. चालता चालता तुम्हाला ताण लागली तर बघा नारायण डोसा समोरच आहे, छासवाला आहे, मस्त दहा रुपये छास आहे आणि वीस रुपये लस्सी आहे, तर इकडून तुम्ही पिऊ शकता. आता आम्ही इकडून चाललोय पुढे. आता समोर तुम्हाला सिग्नल दिसत असेल, दाखवतो बघा, समोर तुम्हाला सिग्नल दिसतोय. हां, या सिग्नलचा पुढचा सिग्नल राईट, आपल्याला राईट मारायचा सिग्नल नाही. हा एक अजून एक सिग्नल लागलेला आहे, इकडून आपल्याला आता राईट मारायचा आहे. राईट मारून मग सरळ सरळ स्ट्रेट जायचं आहे भुवनेश्वर मार्केटसाठी. शिवम कलेक्शन दिसत असेल ना तुम्हाला, इकडून आपल्याला हा राईट मारायचा आहे, इकडून हा समोरचा राईट मारायचा आहे आणि इकडून आपल्याला सरळ चालत जायचं आहे. बघा समोर तुम्हाला कस्तुरबी कस्तुरबा गांधी चौक आहे ना, इथून पण तुम्हाला सरळ जायचं आहे, नाही चुकीने लेफ्ट माराल तुम्ही, हा स्ट्रेट रस्ता आहे, इथून पण स्ट्रेट आपल्याला जायचं आहे. व्ही आय पी लगेज करून आहे ना, इकडे बघा इथून सुरुवात झाला भुलेश्वर मार्केट. इकडे लेहंगा वगैरे इथे मिळतं. हे काय आहे लेहंगा, लेहंगा आणि काय आहे
हे घागरा चोली.
घागरा चोली आहे बघा, इकडे बऱ्याच प्रकारचे घागरा चोली आहेत. इकडे किती प्राईज आहे विचार ना.
प्राइस कैसा है?
हो, खूप साऱ्या घागरा चोली आहेत
पच्चीस सौ.
बघा, पंचवीसशे रुपयाला आहेत. काय कायचे प्रत्येकाचे रेट वेगवेगळे आहेत. तर इथून आपण पुढे आता जाऊया, बघूया आता अजून काय काय आपल्याला बघायला मिळतं. कितने से कितने से सुरू आहे बोलिए ना? पंधरा से सुरू आहे ना? ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. इथे sandles वगैरे पण मिळतात या साईडला. इथे मोबाईलचे कव्हर्स वगैरे पण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. या ठिकाणी स्टीलची वगैरे भांडी मिळतात तुम्हाला, चमचे वगैरे काय हवे असतील, पूर्ण स्टीलची भांडी तिकडे. आणि या साईडला मेटलमध्ये आहे बघा, बरेच भांडी आहेत या साईडला,
आठ सौ चलेगा, पैक करो फिर चलेगा भी।
खूप सारे भांडी आहेत या साईडला. प्लास्टिकमध्ये पण प्रोडक्ट्स आहेत आपल्या घरगुतीसाठी लागणारे, बॉटल्स वगैरे बरंच काही. इकडे मोस्ट ऑफ बघा प्लॅस्टिकमध्ये जास्त प्रोडक्ट्स आहे या साईडला सगळे, हे सगळे प्लॅस्टिकमध्येच आहे जास्त करून. साईडला तुम्ही पाहू शकता बालडी वगैरे जे काय प्लॅस्टिकमध्ये पाहिजे ते कमी रेटमध्ये ते मिळून जाईल. श्री मुंबई पाझरा पवळ याच्या आतमध्ये गेलात ना तुम्हाला पूजेचं सगळं सामान या साईडला मिळेल. या गल्लीमध्ये मध्ये आलात ना तुम्हाला खूप सारे पूजेचे सामान वगैरे मिळेल. परत देवांच्या मूर्ती वगैरे पण मिळतील या साईडला. परत या साईडला बघा देवीसाठी चुनरी वगैरे पण या साईडला अवेलेबल आहे. या साईडला हार वगैरे देवांसाठी पाहिजेत आर्टिफिशियल, हे सुद्धा इथे अवेलेबल आहेत. परत इकडे साडी वगैरे पण अवेलेबल आहेत. परत तांब्याचे काही देवासाठी लागणारे वस्तू आहेत ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. बघा इकडे समोर आहे ना, समोर इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे कुर्ते वगैरे पण आहेत. इकडून तुम्हाला हवे असेल तिकडून घेऊ शकता. बघा बरेच प्रकारचे कुर्ते वगैरे जेंट्ससाठी इथे अवेलेबल आहेत. या साईडला वेगवेगळ्या प्रकारचे ज्वेलरीज पण आहेत, खूप छान छान अशा.
कसे ते?
फोर फिफ्टी के
फोर फिफ्टी.
सबका अलग अलग रेट रहेगा ना? हे कानातल्याची प्राइस काय आहे? कानातल्याची बा
वो बारह सौ रुपये का है, बारह सौ का है।
याची काय प्राइस आहे कानातल्याची? किती? दोनशे दोनशे रुपयाला.
ये क्या आएगा देखिए नाइन फिफ्टी के है, एट फिफ्टी के है, सेवन फिफ्टी के है।
हे बघा, खूप सारे आहे बघा.
ये नहीं आता ये
है पीछे है, पीछे रखा हुआ है।
नेकलेस पण मस्त मस्त आहेत. चला आपण आता पुढे जाऊया. हे लहान मुलांचे शूज वगैरे पण इथे अवेलेबल आहेत.
हिला घ्या.
हे बघा, इकडे लहान मुलांचे शूज वगैरे, sandles वगैरे काय हवे असतील इकडे अवेलेबल आहे. इकडे परत ज्वेलरी आहेत. इकडे काही ड्रेस ड्रेस वगैरे आहेत. इथे bangles बघा, खूप मस्त मस्त bangles आहेत वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये.
हा, हे पण छान आहे. आणि हे दोन आहेत ते
आणि इकडे पण बघा वेगवेगळ्या प्रकारचे bangles आहेत. हे किती रुपयाला बोलले?
वो वाला डेढ़ सौ
हे अडीचशे रुपयाचे चार.
हे अडीचशे रुपये चार.
हा, हे पण अडीचशे रुपये.
मस्त डिझाईन छान आहे रे. हे अडीचशे रुपयाला दोन आहेत.
हा, घेऊ?
सौ में परोड़ेगा काका एक मिनट।
चांगलं वाटते.
मस्त आहे पण पण ते कलर वगैरे जाण्याचं काय, मंगळसूत्र वगैरे पण आहेत.
हा, चांगलं वाटते.
कुकूची भांडी वगैरे पण आहेत. हे किती तीस रुपये बोललात ना?
हा,
हे तीस रुपयाला. आणि वीस रुपये
ते बघ, ते वीस रुपये.
हे वीस रुपयाला आहेत, हे तीस रुपयाला आहेत. आणि हे काय आहे?
ते घ- घालतात ते.
ओके ओके, ते ओट ओटभरणीला वगैरे बोल त्याच त्या त्या टायमाला काय?
तसं, हा, तसंच सेम आहे, पण तिळगुळचं आहे ते.
ओके, बघ तिळगुळपासून आहे बघ. हे किती रुपयाला?
हा, हे लय ओव्हर आहे.
किती रुपये? दीडशे रुपयाला. आणि ते कसं आहे, ते रु ते रुखवतसाठी वापरतात काय? ते समोर आहे ते ते बाराशे रुपयाला. ओके, खूप छान छान असे डिझाईन्स आहेत बघा, जस्ट एंगेज करून.
छोटे आहेत ना ते. हे कसं आहे हो?
हळदीसाठी पण आहे, बरेच काही यांच्याकडे मिळतं. हे बघा, इकडे सगळे प्रोडक्ट्स आहेत.
दीडशे रुपये.
हे पण हे दीडशे रुपये विचारले का इकडे काय दीडशे रुपयाला जाते पण. हे बघा, गणपतीमध्ये पण सुंदर असं हळदी कुकूचं भांड आहे, हे सत्तर रुपयाला आहे. आणि हे बघा, ही पण डिझाईन एक छान आहे. बरेच पॅटर्न आहेत इकडे. फणी वगैरे पण आहेत, म्हणजे कंगवा.
हे बघ, सेट आहे फण्यांचा.
हे इंग्लिशमध्ये काय बोलतात फणीला?
को कसे आहे?
सौ रुपये बघा, बरेच प्रकारचे फणी वगैरे आहेत.
और वो हे सा हे वाला
इकडे काय वाटतं, रिंग आहे वाटतं, ते रिंग आहे वाटतं.
चालीस का एक, सौ का तीन पीस.
हे शंभर रुपये.
हे शंभर रुपयाला.
हा,
मग लाकडाचे महागच आहेत, शंभर शंभर रुपये.
आणि ते चाळीस रुपये.
ते चाळीस चाळीस रुपयाला एक.
दस का है, दस का है, सब है अपने.
ते बघा, हे लहान मुलांसाठी छान छान असे कपडे आहेत. कसे हो कपडे, काय प्राइस आहे?
ते तीनशे रुपयाचा ड्रेस,
तीनशे रुपयाला. आणि हे शर्ट सिंगल पीस हे साडेतीनशे रुपयाला.
तीनशे रुपये.
तर खूप चांगले चांगले कपडे आहेत मस्त असे.
लहान मुलांसाठी स्पेशली. आणि किती वर्षापासून सुरू आहे तरी पण? चार महिन्यापासून सुरू, चार महिन्यापासून ते पंधरा वर्षापर्यंत. ओके, चार महिन्यापासून ते पंधरा वर्षापर्यंतच्या मुलांचे मुलांचे मुलींचे कपडे इथे मिळतील तुम्हाला. हे बघा, आणि रेवा क्रिएशन्स करून आहे, त्याच्या शॉपच्या समोरच आहे यांचं काउंटर, इकडून तुम्हाला मिळून जाईल. याच प्रकारचे latkan वगैरे अवेलेबल आहेत. आणि हे बघा, खूप सुंदर सुंदर असे लटक latkan आहेत. पन्नास रुपये सुरू आहे किंवा पन्नास रुपये सुरू आहेत latkan. आणि कुठले लट पन्नास रुपये कुठले आहेत एक्झॅक्टली? हे पुढचे काय, हे वाले का? ओके ओके, पन्नास पन्नास रुपये सुरू आहेत आणि त्याच्यापासून सुरुवात होतो रेट. आणि त्याच्या पुढे जे आहे तिकडे दिसते तुम्हाला पॅटर्न आहे बघा. आणि एक्झॅक्टली व्हेरायटी करून आहे ना, हे व्हेरायटी त्याच्या अपोजिटलाच आहे एक्झॅक्टली आहे ह्यांचं काउंटर. तर बघा, हे वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग वगैरे पण अवेलेबल आहेत प्लॅस्टिकमध्ये का परत कॉटनमध्ये वगैरे बॅग्स इथे अवेलेबल आहेत समोर. आता आपण पुढे चाललो आहोत आणि इकडे बघूया अजून काय बघायला मिळतं. या साईडला बघा अंगठ्या बघा, एकशे एक अंगठ्या आहेत.
ला इधर आ, इधर आ, इधर आ.
क्या है रिंग का प्राइस क्या है?
फिफ्टी।
तो पन्नास रुपयाला. कितने से शुरू है आपके पास? कौन सा भी लेंगे पचास रुपये में. तर कुठलीही अंगठी घ्यायला नाही ती पन्नास रुपयाला बघा. आणि hair band
One fifty, hundred, सब अलग अलग रेट।
ओके, सग हंड्रेड हंड्रेड से सुरुवात आहे क्या?
ये देखो, ये हंड्रेड के स्टार्टिंग रेंज हंड्रेड है, one fifty, two fifty, three fifty, सब अलग अलग रेंज आएंगे।
शंभर रुपयापासून सुरुवात आहे. खूप वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये बघा हेअर बँड्स.
टीके के साथ चाहिए, टीका वाला भी है, बहुत सारे वैरायटी मिल जाएंगे अपने पास.
ओके, टीकावाला पॅटर्न है. हाँ, ये भी नया आया लगता है.
मिरर वर्क में चाहिए, देखो नया डिजाइन आया मिरर वर्क, ये सब नया डिजाइन है. Only hundred rupees, only hundred, two hundred, two fifty का प्राइस है, ओनली हंड्रेड है हमारे पास.
Hundred rupees, hundred rupees. खूप सुंदर सुंदर आहे.
और वगैरह जैसा चाहिए सब मिल जाएंगे.
हे बघा मागे बघा, हे आर्टिफिशियल फुलांचे तोरण वगैरे तुम्हाला इथे मिळतील. हे बघा याच्या पाठीच आहे. आणि हे बघा सावरिया शीतल साडी आहे ना, त्याच्या अपोजिटला त्यांचं रिंग्स वगैरे आहे. आणि त्याच्या पाठीच आपले आर्टिफिशियल फुलांचे हार वगैरे डेकोरेशनचं पण तुम्हाला इथे मिळेल. त्याच्या समोरच आहे बघा, मस्त छान छान यांच्याकडे क्वालिटीच्या रिंग्स आहेत. साईडला मांग टिक्का आहे. किती रुपयाला
ते नाही विचारलं आम्ही. कैसा आहे?
किती रुपयाला आहे?
पन्नास.
बघा, पन्नास रुपयाला आहे. आणि खूप सारे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. हे पण तेच आहे काय, मांग टिक्काच आहे काय? वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी आहे, मला माहिती नाही. हे मांग टिक्का एवढंच मला फक्त फक्त माहिती आहे. हे बायका दोघे दोन्ही असून या दोन्ही बायकांना काही माहिती नाही आहे. बघा, खूप सारे ज्वेलरी आहेत. हां, क्या एक्झॅक्टली क्या बताइए ना, क्या है? हात फुल आहे काय?
हा, ते हे घालतात ते अंगठी टाईप वाटतं.
हे बघा, आता बोल.
आज मला माहित ना, तो बोलल्यावर समजलं ना मला.
बघा हात फुल आहे. हे समोरचं काय, हे काय? चोकर.
गळ्यात.
ओके, चोकर. ओके, ओके, गळ्याचा है.
गले पे पहन.
ओके, चोकर. और क्या क्या नया दिखाइए आपके पास?
ये पण चोकर ही है ना?
ये भी चोकर है क्या? ओके.
कितने का ये?
और ये सामने जो है वो ये क्या है?
ये कमर पट्टा है.
ओके, कमर पट्टा आहे. तर खूप सारे इथे छान छान पॅटर्न्समध्ये. आणि एक्झॅक्टली हे बघा, दिव्या कलेक्शन आहे ना, त्याच्या अपोजिटलाच आहे हे पण. हे बघा, बऱ्याच प्रकारचे पॉकेट्स आहेत. किती रुपयाला आहे? साठ रुपये. कुठला पण घेतला तरी, कुठला पण पाऊच घेतला बघ साठ रुपयाला आहे. आणि बघा सम रामाज कलेक्शन आहे ना, त्याच्याबरोबर अपोजिटलाच आहे. कुठलाही पाऊच घ्या, बघा मस्त एक से एक पॅटर्न्स दाखवतो तुम्हाला. हा एक आहे, हा एक आहे मटका टाईप, हा मस्त आहे. बघा हा एक आहे साठ साठ रुपयाला. हा एक पॅटर्न आहे pocket type, mobile cover आहे का? ओके, साडी मोबाईल कवर बघा साठ साठ रुपयाला. खूप सारे व्हरायटीमध्ये आहेत, तर इथे येऊन भेट द्या नक्की.
है, एक सौ बीस का है, एक सौ चालीस का है, एक सौ तीस का है, पचास का है, चालीस का, सब आइटम है.
ओके, किती रुपयापासून सुरू आहे?
अभी दहा रुपये शुरू है.
दहा रुपयापासून सुरू आहे का? हे बघा आसन आहेत, देवांना बसवायचे आसन आहेत बघा वेगवेगळ्या प्रकारचे, आणि दहा रुपयापासून सुरू आहेत.
हाँ,
आणि हे बघा समोर आसो पलाव आहे ना, त्याच्याबरोबर अपोजिटला त्यांचं. आणि हे पण तुमचंच आहे काय? Okay okay. या बाजूला यांचं हे शॉप पण आहे, मोजे वगैरे काय हवे असतील यांच्याकडनं भेटून जाईल. वेगळ्या वेगळ्या पॅटर्न्समध्ये bangles आहेत शंभर शंभर रुपयाला. आणि याच्यामध्ये बघा हे पण पॅटर्न्स आहे. हे हे काय प्राईस आहे? बघा हे दोनशे रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये कुठले गेलं दोनशे रुपयाला? अलग अलग रेट आहे का? ओके, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे वेगवेगळ्या रेट आहे. ते बघा दोनशेपासून सुरू आहे स्टार्टिंग. खूप इथे व्हरायटी आहेत bangles मध्ये. या साईडला पण सुद्धा बघा खूप चांगले चांगले आहेत. आणि हे पण बघा नवीन पॅटर्नमध्ये एकदम. आणि हेअर बँड आहे ना बघा, इथे पण हेअर बँड्स आहेत वेगवेगळ्या पॅटर्न्समध्ये. हे बघा इकडे पण बघा मोतीवाले खूप सुंदर सुंदर bangles आहेत या साईडला. आणि हे बघा ट्रेजर करून आहे ना, त्याच्या अपोजिटलाच आहे शॉप. बघा इकडे पण आहे. बरेच प्रकारचे बास्केट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारमध्ये. हे बघा.
चालीस का पचास.
और कितने रुपए से शुरुआत है? शुरुआत कितने रुपए से? वही स्टार्टिंग कितने रुपए से?
सबसे कम बेचारा.
पचास में. सगळ्यात कमी प्राईसमध्ये पन्नास रुपये सुरू आहे. बघा बरेच प्रकारचे बास्केट आहेत. आणि हा काही मला जरा वेगळा दिसला. हा बघा, हे सगळे प्लॅस्टिकमध्ये आहेत.
नहीं आएगा, साठ रुपये बताया ना.
हा बघा हा एक आहे.
खूप सारे इथे पॅटर्न्स आहेत बास्केटमध्ये. कोणाला काही गिफ्ट्स वगैरे द्यायचे असेल तर याच्या बास्केट देऊ शकता गिफ्ट गिफ्ट म्हणून. खूप डिझाईन पण खूप सुंदर सुंदर आहेत. आणि हा बघा एक मोठी एक डिझाईन दाखवतो. बघा, ही पण एक मस्त छान असे पॅटर्न आहे. ही एक आहे टोपली टाईप, खूप असे मस्त आहेत. बऱ्याच प्रकारचे bangles आहेत.
हे कसे आहे ते?
कितीला आहे काय प्राईस?
पचास.
पन्नास रुपयाला दोन आहेत. मस्त अशी डिझाईन. इथे पण bangles आहेत वेगळ्या प्रकारचे.
ये सब भी पचास रुपये आएंगे।
ये भी पचास का?
हे पण. आणि हे
ये सौ रुपये जोड़ी।
सौ रुपये जोडी. और इधर है वो सौ रुपये जोडी.
ये सौ रुपये।
ओके. bangles बघा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, खूप सुंदर असे. साईडला पण आपण हळदी समारंभाला वगैरे वापरतो ना किंवा ओटभरणीला वगैरे वापरतो, ते सगळे इथे आहे. बघा इथे सुंदर सुंदर आर्टिफिशियल फुलं आहेत अशी बघा याच्यात ठेवायला. काय प्राइस आहे, कशी, किती रुपयाला आहे? चाळीस रुपयाला आहे. हे महाग आहे काय? अरे कितीला आहे? हे बघा शंभर रुपयाला आहे. आणि छोटे आहे हे कितीला आहे छोटे?
बोलिए बोलिए भाई.
कितने का है छोटा?
ये सौ रुपये डजन.
ये ये सौ रुपये डझन है.
हाँ,
और ये
ये वाला सत्तर रुपया है.
सत्तर रुपये एक है. और ये अस्सी रुपये डझन.
अस्सी रुपये डजन.
बघा ऐंशी रुपये डझन आहे, सत्तर रुपये डझन आहे, सौ रुपये डझन, शंभर रुपये डझन आहे.
सौ रुपया है.
आणि हे सत्तर रुपयाला एक पीस आहे. ऊपर वाला ये सब
ये सौ रुपया डजन है.
सौ रुपये डझन, अस्सी रुपये डझन. नीचे का भी वैसा ही.
हाँ, यही भाव.
ओके बघा खूप मस्त मस्त फुलं आहेत. और गुलाब वीस रुपये का एक, वीस रुपयाला एक आहे गुलाब. आणि हे कितीला आहे? कमी होणार की फिक्स? ओके दोनशे. बघा दोनशे रुपयाला. आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत बघा मस्त असे, खूप सुंदर असे. आणि समोर आहे बघा मोहनलाल एस मिठाईवाला ना, त्याच्या अपोजिटलाच आहे. इयरिंग्स मस्त मस्त डिझाईन्समध्ये आहेत. क्या प्राइस क्या इयरिंग्स का? हंड्रेड. कौन सा भी लेके तो बघा शंभर शंभर रुपयाला कुठलेही इयरिंग्स घ्या.
हेच पाहिजे.
इकडे वेगवेगळ्या प्रकारचे मॅट आहेत. हा शॉवर मॅट आहे काय? ते कितने काय शॉवर मॅट?
सौ रुपये, सौ रुपये का.
शंभर रुपयाला. आणि हे
डेढ़ सौ रुपये जोड़ी का.
दीडशे रुपये जोडी. आणि हे कसं आहे?
हंड्रेड रुपये, सौ रुपये का. पानी सोक करने वाला, किचन में, बाथरूम में, हॉल में, डोर में, रूम में कहीं भी रखो चिपक जाएगा, स्लिप नहीं करेगा, पानी सोखता, वॉशेबल भी है, पैर भी साफ होता है.
हे पण शंभर रुपयाला आहे. बरेच प्रकारचे मॅट्स आहेत इकडे, डिझाईनमध्ये पण आहे आणि सिम्पलमध्ये पण आहे.
स्क्वायर में भी है, डिजाइन में भी है. हंड्रेड रुपये, सौ रुपये, सौ रुपये एक.
हे थ्री डीमध्ये पण आहे ते बघा.
ये भी सब सब सौ वाला है,
त्याच बाजूला बघा शूज लावलेले आहेत, चारशे चारशे रुपयाला कुठलेही शूज घ्या.
कम नहीं, एक ही रेट.
हे बघा सिंगल पीस आहे, दीडशे रुपयाला आहे. आणि किती लिटरची? एक लिटर ना?
नाही, दोन लिटरची आहे.
हाँ.
आणि ती कितीला आहे विचार? ती कितीला आहे विचार?
और ये वाला डेढ़ सौ रुपये.
हे काही पण दीडशे रुपयाला एक लिटर आहे. आणि छोट्यामध्ये पण आहे बघा, छोट्यामध्ये कितीला विचार?
शंभर रुपये.
छोट्यामध्ये शंभर रुपयाला. छोटीवाली आहे ती शंभर रुपयाला. का बऱ्याच प्रकारचे बॉटल्स आहेत. आणि हे एक्झॅक्टली अपोजिटला अरिहंत टच करून आहे ना, त्याच्या अपोजिटलाच आहे. ते का मस्त वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स आहेत तिथे. ऊ कितने काय बॅग आहे? फिक्स साडेपाचशे रुपयाला बघा. मस्त बॅग आहे, हेवी आहे ना. कुठल्या ह्याच्यात आहे ही? अडकव. और इसमें भी है साढ़े पाँच सौ अलग, साढ़े बारह सौ. कितने रुपये से शुरुआत है?
साढ़े तीन सौ.
साढ़े तीन सौ से. साढ़े तीन सौ वाला कौन सा है इसमें?
ये साढ़े तीन सौ वाला दिखा बेटा, ये साढ़े तीन सौ वाला
ये वाला
साढ़े तीन सौ शुरू नहीं है, बस साढ़े तीनशे पण सुरू आहे.
खत्म हो गया.
और लास्ट कितने तक है?
पंद्रह सौ.
पंधराशे रुपयापर्यंत लास्ट आहे. साडेतीनशे पण सुरू आहे. आणि बघा मनीलाल जीवनभाई करून आहे ना, त्याच्या अपोजिटलाच आहे यांचं. ते लहान मुलींसाठी हेअर बँड्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आणि हेअर बँड हे पन्नास रुपयाला, हे पन्नास रुपयाला हेअर बँड आहे. कुठलेही घ्या पन्नास रुपयाला. आणि हे कितीला आहे? हे वीस रुपयाला आहे. तर खूप मस्त मस्त पन्नास पन्नास रुपयाला मस्त आहे बघा. काही लेडीज बेल्ट्स आहेत तिकडे. क्या प्राइस है लेडीज बेल्ट का ये?
कौन सी वाला? ये आपको वन फिफ्टी का आएगा.
वन फिफ्टी. कौन सा भी लेंगे वन फिफ्टी है कि अलग अलग रेट है?
टू हंड्रेड है.
ये टू हंड्रेड का है,
ये वाला वन फिफ्टी का है.
ये वन फिफ्टी का है,
इधर सौ रुपये का है, डेढ़ सौ रुपये का है, वन एटी का है.
सौ रुपये. ओके, वो भी बेल्ट ही क्या?
सब बेल्ट है.
ओके बघा वेगवेगळ्या प्रकारचे बेल्ट्स आहेत. मनीलाल जीवनभाई करून आहे ना, त्याच्याबरोबर अपोजिटलाच आहे पण शॉप. गजरे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे शंभर शंभर रुपयाला. आणि हळदीला वगैरे वापरतात ना, हे बघा हे किती रुपयाला आहे?
ये दोनशे वाले शंभरला आहे, दीडशे
दोनशे, शंभर, दीडशे. ओके, पन्नासला पण आहे.
पन्नासला बी आहे,
ओके, म्हणजे पन्नास रुपयापासून सुरू आहे.
हजारापर्यंत आहे.
ओके, हजारापर्यंत आहे. बऱ्याच प्रकारच्या फणी वगैरे अवेलेबल आहेत. आणि हे समोर आहे इरम ब्युटी पॅलेस आहे ना, इरम ब्युटी पॅलेसच्या एक्झॅक्टली अपोजिटलाच आहे. तर खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या फणी आहेत हे बघा. आणि तुमच्याकडे फणी किती रुपयापासून सुरुवात आहे हो? किती रुपयापासून सुरुवात आहे फणी तुमची? बघा, लहान साईजमध्ये घ्यायला गेलात ना शंभर रुपयाला एक डझन आहे. आणि मोठ्यामध्ये घ्यायला गेलात तर एकशे वीस रुपये डझन आहे. आणि बाकीच्यांचे वेगवेगळे प्राईस आहे तिकडे. लाकडामध्ये मोठ्यामध्ये घ्यायला तर एकशे वीस रुपयाला आहे आणि, आणि अशी छोट्यामध्ये घेतला तर साठ रुपयाला आहे लाकडामध्ये. आणि प्लॅस्टिकचा रेट वेगवेगळा आहे. बघा बरेच प्रकारचे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये प्रेझेंट पॉकेट आहेत.
साठ रुपये पाच.
हे साठ रुपयाला, हे
और ये बाकी का साठ साठ रुपये.
साठ साठ रुपये.
और ये
हे बाकी सब तीस रुपये. हे तीस रुपयाला. किती याच्यात पीस आहे? पंचवीस. बरेच प्रकारचे पॉकेट, प्रेझेंट पॉकेट्स आहेत. आणि हे कसे? साठ रुपये. हे ह्याच्या टायमाला बरे आहेत, लग्नाच्या टायमाला लायला.
हे बरोबर.
साठ रुपयाला पाच पीस. हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात तसंच बनवलं आहे. हे कितीला? ऐंशी रुपयाला पाच.
ते ते पण छान वाटतं छोटंवाला.
छोट्या साईजमध्ये पण आहे तिकडे. खूप बरेच आहे तिकडे वेगवेगळ्या पॅटर्न आहे प्रेझेंट पॉकेट.
देंगे तो.
या साईडला पण आहे ना डेकोरेशनसाठी आर्टिफिशियल फुलांचे तोरण वगैरे आहेत. इथे latkan वगैरे पण आहे या साईडला. हां, हे काय आहे? latkan आहे की काय आहे?
भगवती भव विवाह.
एवढं मोठं latkan, एवढं मोठं latkan आहे हा?
हा.
काय प्राईस आहे? साडेतीनशे रुपयाला. हो, केवढं मोठं latkan आहे.
अरे
आणि हे हे कमरपट्टा आहे ना? कसा आहे प्राईस? दोनशे रुपयाला आहे बघा. इथे पण latkan आहेत. आणि तोरण किती रुपयापासून सुरू आहे? दोनशे स्टार्ट आहे.
छोटे दीडशे वाले.
ओके, हे हे छोटे ते दीडशेवाले आहेत. ओके, मोठे आहेत ते दोनशे रुपयाला. खूप छान छान असे तोरण आहेत. हे साईडला अडकवायला का घागऱ्याला अडकायला साईडला? ओके ओके. किती बोलले? साडेतीनशे ना? साडेतीनशे बोलले ना? ओके. बघा त्या साईडला पण आतमध्ये latkan पुष्कळ आहेत. काय शॉपचं नाव आहे ओम क्रिएशन करून आहे. आणि हे बघा समोर हा शॉप आहे. हे पूर्ण लटकनचं शॉप आहे आणि बाजूला तुम्हाला तोरण वगैरे सगळं मिळेल. या ठिकाणी साडी वगैरे ठेवण्यासाठी पाऊच आहेत. हे किती रुपयाला पाऊच?
तीनशे रुपयाला सेट.
तीनशे रुपयाला पूर्ण सेट आहे. याच्यामध्ये काय काय राहू शकतं?
लहान मोठे तीन पीस आहेत.
ओके. आणि हे हा वाला सेट आहे तो साठ रुपये. आणि बघा बॅग पण आहेत वेगळ्या प्रकारच्या आणि छोटे छोटे पाऊच पण आहेत बघा. आणि समोर आहे एच आर ट्रेडर्स आहे ना, त्याच्या अपोजिटलाच आहे. वेगळ्या प्रकारचे आपल्याला hairclip दिसलेले आहेत चाळीस चाळीस रुपयाला आहे बघा, सॉफ्ट हेअर hairclip.
निघेल ना?
आणि हे कसे आहे?
हा.
ती चाळीस वाली, दुसरी साधीमध्ये ना तीस रुपयाला.
ओके, ही चाळीस रुपये, साध्यामध्ये तीस रुपये.
हे बघा, तीस तीस रुपयाला आहे.
आणि हे
ओके, आणि हे स्वस्त असतील अजून.
ही ही पण चाळीस वाली.
हे पण चाळीसवाले.
हे आहेत माझ्याकडे.
हे हे घेते हे वाले.
हे पण छान आहे रोहन.
हां, हे पण मस्त आहे मोतीवाले. हे कितीला?
कोणते?
मोतीवाले कसे?
ती चाळीस रुपयाला, प्लेन तीस रुपयाला आहे.
ओके, प्लेन तीस रुपयाला. ठेव,
हा घेऊ.
मस्त आहेत बघा.
हा.
हेअर क्लिप्समध्ये आहेत वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, चाळीस रुपयाला, चाळीस रुपयाला.
कौन सा
रोहन कुठला घेऊ?
बघा एक बटरफ्लायवाला पण आहे मस्त, ऐंशी रुपयाला hairclip.
उसमें तीन डिजाइन है.
ते पण हळदी कुंकूची भांडी आहे, वीस रुपयाला आहे वाण देण्यासाठी. आणि इकडे बघा हे पंचवीस रुपयाला आहे. मस्त मस्त आहे ते बघा, हार्ट शेपमध्ये आहे, परत या शेपमध्ये पण आहेत. आणि हे कसे इकडचे?
ओके, स्टॉक नाही तो. आणि तिकडचे ते पन्नास रुपये. हे बघा, हे पन्नास रुपयाला आहे. आणि हे गणपतीच्या याच्यामध्ये ते
पंचवीस रुपये.
पंचवीस रुपयाला आहे बघा. हे पण छान आहे बघा गणपतीमध्ये.
ते नको.
market तुम्ही पाहू शकता खूप मोठा आहे हा. बघायला गेलं तर एक्सप्लोअर करायला खूप वेळ लागेल आपल्याला. त्यातलं थोडं थोडं मी दाखवायचा तुम्हाला प्रयत्न करतोय. त्या साईडला पूर्ण मोठं market आहे, म्हणजे कपड्यांपासून चप्पलपासून सगळं इथे मिळते या ठिकाणी भुलेश्वरला. हे बघा, इथे सुद्धा हळदीची भांडे बघा बरेच प्रकारचे आहेत वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आणि थोडेफार तुम्हाला कमी करून मिळतील. आणि किती रुपये बोलले? वीस रुपये बोलले ना? हे वीस रुपये. और ये कितना बोले? ये कितना बोले? हे पण वीस रुपयेच बोलले ना? हां, पंचवीस. हे बघा, हे पंचवीस रुपयाला आहे आणि हे वीस रुपयाला आहे. बाकी वेगवेगळी क्वालिटीमध्ये प्राईसमध्ये. हां, हे पण छान आहे ना याच्यामध्ये. हे बघा, हे पण एक मस्त आहे, सेम त्याच प्राईसमध्ये. देव स्टील सेंटर आहे ना, त्याच्याबरोबर इकडेच बघा, समोरच आहे बघा. देवासाठी पाट वगैरे पण आहे तिकडे. त्याच्या सोन्याच्या पॅटर्नमध्ये पण आहे, ह्याच्यामध्ये पण आहे, आसन पण आहे ते बघा, वेगवेगळ्या प्रकारचे मंदिर पण आहे देवासाठी आणि पूजेचं ताट पण आहे बघा या साईडला. आणि बाकीची ती स्टीलची भांडी वगैरे पण आहे तिकडे. इकडे तुम्ही उतरलात ना, इकडेच तुम्हाला टॅक्सीसाठी परत शेअरिंगला स्टेशनला जायला, इथूनच तुम्हाला चर्नी रोड स्टेशनला जायला इथूनच तुम्हाला परत टॅक्सी मिळतील. समोरच बघा टॅक्सी स्टँड आहे तिकडे. हा इकडे टॅक्सी स्टँड आहे, रमेश प्रिंटर्स करून आहे, परत न्यू गंधर्व ब्रॉस ब्रँड करून, त्याच्या एक्झॅक्टली स समोरच टॅक्सी इथे लागतात बघा, समोर टॅक्सी आहेत.
आता आम्ही ग- आमचं झालं आता market फिरून. आता आम्ही घरच्या दिशेला निघालो आहोत. आणि
भुवनेश्वर मार्केट खूप मोठं आहे, तर बघायला खूप काही आहे तिकडे. तर एक्सप्लोअर करायला गेलो ना तर पूर्ण दिवस जाईल. तर जेवढं काही जमलं तेवढं आम्ही करायचा प्रयत्न केला. आता बाकीचं आपण टॅक्सीतून उतरल्यावरती वार्ता करूया. आणि इथून तुम्हाला परत भुवनेश्वर मार्केटकडनं पण, एक मिनटं गाड्यांचा आवाज आहे, भुवनेश्वर मार्केटकडनं पण तुम्हाला परत चर्नी रोड स्टेशनला जायला दहा रुपये शेअरिंग आहे. तर परत तुम्ही रिटर्न टॅक्सीने जाऊ शकता. चालत यायचं असेल तर तुमच्या चालण्याची कॅपॅसिटी असली पाहिजे. तर चालायला कमीत कमी आपल्याला किती वेळ लागतो?
पंधरा वीस मिनिटं.
वीस मिनटं लागतात जर तुम्ही फास्ट चाललात तर. आणि आरामात रमत गमत चालला तर तीस ते चाळीस मिनटं लागतात. चला आता बाकीची वार्ता आपण टॅक्सीतून उतरल्यावरती करूया. चला तर या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. तर तुम्हाला मी दाखवलं आहे चर्नी रोडने आपल्याला भुवनेश्वर मार्केटला कसं जायचं. तर पुन्हा एकदा सांगतो की च चर्नी रोड स्टेशनला उतरलात की तुम्हाला ईस्टला आलात की ईस्टवरनं तुम्हाला टॅक्सी मिळेल. Taxi per per person sharing दहा रुपये आहे. आणि त्याशिवाय तुम्ही चालतसुद्धा जाऊ शकता. चालत जायचं असेल तर स्ट्रेट वीस ते पंचवीस मिनिटं चालत जायचं आहे.
वीस ते पंचवीस मिनिटं आहेत.
तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून रस्ता दाखवला असेल मी कशा रीतीने आपल्याला जायचं आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे भुलेश्वर मार्केट हा खूप मोठा market आहे, तर बघायला गेलात तर एक्सप्लोअर करायला खूप वेळ जाईल. तर आपण छोट्यामध्येच काहीतरी करायचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा नक्कीच कमेंट करून कळवा आणि इकडचे कुठल्या वस्तू आवडल्या त्यासुद्धा कमेंट करून कळवा. आणि जर तुम्हाला जर स्वस्तामध्ये होलसेलमध्ये जर वस्तू हव्या असतील, पूजेचे सामान किंवा आपलं चनिया चोली, घागरा चोली, अजून काय बांगड्या, bangles, परत कंगवे, अजून काय आहे मोबाईल कवर आहेत, कपडे आहेत, साडी आहेत, खूप काही आहे घेण्यासारखं.
बांगड्या पण आहेत.
म्हणजे जास्त करून ladieswear, ladieswear च्या वस ladieswear सगळ्या वस्तू आहेत या या ठिकाणी.
लेडीजच आहे खूप.
तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी नक्कीच व्हिजिट करा. आणि बाकी काय अजून बोलत जाईन तर खूप बोलत जाईन मी, इकडेच संपवतो हा विषय.
बस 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 झालं, बस झालं.
पुन्हा व्हिडिओ असे छान छान व्हिडिओ घेऊन. चला तर स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी.
चला तर बाय बाय. आणि अजून एक राहिलं की मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना गोड गोड शुभेच्छा, तिळगुळ घ्या आणि चला तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
गोड गोड बोला. नेक्स्ट व्हिडिओ. बाय.
चला बाय.